नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश बाळासाहेब पाराटे, लेखक, अर्थशास्त्र, अर्थव्यवस्था आणि सामाजिक विकास. तर मित्रांनो, आपलं युनिक अकॅडमीच्या मार्फत आपलं अर्थशास्त्र, अर्थव्यवस्था आणि सामाजिक विकास हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलेलं आहे आणि त्याचीच माहिती देण्यासाठी आपण सध्या व्हिडिओ बनवत आहोत. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा पर्पज काय मित्रांनो, तर राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी, अर्थात राज्यसेवा मुख्य परीक्षेचा पेपर क्रमांक जी एस फोर, तर याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एकशे पाच मार्कांचं अर्थशास्त्र आणि अर्थव्यवस्था विचारलं जातं. आणि आतापर्यंत मार्केटमध्ये म्हणजे एम पी एस सी साठीच्या अर्थव्यवस्थेसाठी जे वेगवेगळे बुक्स आहेत त्याच्यामध्ये जी एस फोरचा सिलेबस पूर्णपणे कव्हर केला गेलेला नव्हता. मग ती ही विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन आपण हे पुस्तक बनवलेलं आहे. तर मी तुम्हाला ह्या पुस्तकातून दाखवून देणार आहे की कशा प्रकारे जी एस फोरचा सिलेबस आपल्या पुस्तकातून पूर्णपणे कव्हर होतो. मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की हे पुस्तक ज्यावेळेस आपण बनवलं आलं लक्षात, त्यावेळेस आपण सगळ्या गोष्टींचा विचार करून बनवलंय. म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये वाय सी एमचे थिंकर्स असतील, इतर वेगवेगळे थिंकर्स, थिअरीज यांचे ॲडिशन, त्याच्यानंतर लेटेस्ट दोन हजार चोवीस पर्यंतची आकडेवारी आणि पी वाय क्यूच्या वेगवेगळ्या फॅक्ट्स, या सगळ्यांचा एक आपण म्हणू शकतो की One Stop सोल्युशन म्हणजे आपलं पुस्तक. ठीक आहे, तर मी तुम्हाला आपल्या पुस्तकाची इंडेक्स दाखवतो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की पुस्तकामध्ये कशा प्रकारे आपण कंटेक्ट कंटेंट जो आहे तो कव्हर केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की आपल्या या इंडेक्समध्ये मूलभूत संकल्पना आहेत, त्याच्यानंतर दारिद्र्य, राष्ट्रीय उत्पन्न, आर्थिक विकास, सार्वजनिक वित्त, नंतर अर्थसंकल्प, पैसा, चलनवाढ असे भरपूर टॉपिक्स आहेत. पण मी तुम्हाला सिलेबसच्या दृष्टीने सांगणार आहे. तर माझी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट असेल की सगळ्यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा जी एस फोरचा जो सिलेबस आहे तो सगळ्यांनी ऑफिशियल सिलेबस सगळ्यांनी ओपन करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो की कशा प्रकारे आपल्या बुकमधनं डायरेक्ट सगळे पॉईंट सिलेबसचे कव्हर होतात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला माहिती सिलेबसमध्ये तो म्हणजे वन पॉईंट वन, तो म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक्स. तर मॅक्रो इकॉनॉमिक्स मध्ये लक्षात घ्या आपल्याला काय काय शिकावं लागतं, तर राष्ट्रीय उत्पन्न आहे, त्याच्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाबरोबरच बाकीच्या गोष्टी देखील तुम्हाला स्टडी करावा लागतो. तर आपण आपल्या बुकमध्ये कुठे कव्हर केले लक्षात घ्या, तर तुम्हाला मूलभूत संकल्पना दिसतंय, तर तुम्हाला मी चॅप्टरमध्ये काढून दाखवतो. तर हे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, तर आपल्या याच्यामध्ये आपण अर्थशास्त्रामध्ये कशा प्रकारे त्याच्या शाखा आहेत, मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे काय, मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे काय, तर आपण त्याच्यामध्ये कव्हर केले. त्याचबरोबर आपण थिंकर देखील कव्हर केले. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण वेगवेगळे थिंकर दिलेले आहेत.
आलं लक्षात? तर थिंकर या ठिकाणी कव्हर होत आहेत. त्याच्यानंतर सिलेबस मधीलच म्हणजे वन पॉईंट वन मध्ये जो मॅक्रो इकॉनॉमिक्सचा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्नाचा देखील चॅप्टर आहे, आपल्याला माहिती आहे, बरोबर? तर राष्ट्रीय उत्पन्नाचा चॅप्टर आपण स्टडी करण्याच्या वेळेस काय स्टडी करतो? तर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, त्याची हिस्ट्री काय, त्यासाठी वेगवेगळ्या पद्धती कुठल्या, बरोबर? त्याच्यानंतर मग राष्ट्रीय उत्पन्नामधले जे वेगवेगळे कन्सेप्ट आहेत, मग जीडीपी, एनडीपी, जीएनपी सारख्या गोष्टी, जीडीपी मोजण्याची नवीन पद्धत कुठली आहे, आधारभूत वर्ष कुठले, आलं लक्षात? ग्रीन जीडीपी म्हणजे काय, पर्चेसिंग पॉवर पॅरिटी म्हणजे काय, त्याच्यानंतर मग वेगवेगळे इंडेक्सेस असतील, मग त्याच्यामध्ये पुढे जाऊन मग भारताची लेटेस्ट आकडेवारी काय आहे, आलं लक्षात? तर या सगळ्या गोष्टी आपण सिलेबसच्या अँगलने ह्या चॅप्टरमध्ये बुकमध्ये कव्हर केलेल्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या वन पॉईंट वन मध्ये एक टॉपिक आहे, लक्षात घ्या, व्यापार चक्रे. तर व्यापार चक्रे हा टॉपिक जो आहे मित्रांनो, कुठल्याच मार्केटमधल्या बुकमध्ये हा कव्हर केलेला नाहीये. तर आपण काय केलंय, तो मूलभूत संकल्पना नावाचा जो आपला पहिला चॅप्टर आहे आपण त्याच्यामध्ये तो कव्हर केलाय. आणि विशेष म्हणजे ह्याच थिंकर मधनं आता राज्यसेवा पूर्व परीक्षा जी झाली त्याच्यामध्ये हिगिन्स नावाचा तो एक थिंकर सॉरी प्रश्न विचारला होता, आला लक्षात? हिगिन्स असेल, बरोबर का? त्याच्यानंतर गुन्नार मिडल असेल, अशा गोष्टी देखील आपल्याला सिलेबस मधून विचारल्या जातात पूर्व परीक्षेला, त्या देखील आपण काय केलेल्या आहेत आपल्या पुस्तकामध्ये कव्हर केलेल्या आहेत. ठीक आहे. तर मी तुम्हाला दाखवून देतो की व्यापार चक्रे हा जो आपला टॉपिक आहे, तर व्यापार चक्रेचा पाठीमागे क्वेश्चन आला होता दोन हजार तेवीस मध्ये, व्यापार चक्रावर प्रश्न त्यांनी विचारला होता आणि त्या देखील गोष्टी आपल्या पुस्तकामध्ये कव्हर होतात. तुम्ही पाहू शकता व्यापार चक्राच्या ज्या चार अवस्था असतात त्या गोष्टी, आल्या लक्षात? आणि त्याचबरोबर मग व्यापार चक्राचे वेगवेगळे सिद्धांत तो तुम्हाला खाली दिसतील की मग मॉनिटरी थिअरीज आणि नॉन मॉनिटरी थिअरीज कशा प्रकारे आपण कव्हर केलेल्या आहेत. तर तुम्ही त्यावेळेस पुस्तक आपलं घ्याल त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टी वाचायला भेटतील. आणि मेन म्हणजे आपण सोप्या भाषेमध्ये एकदम कम्पॅरेटिव्ह फॉर्मॅटमध्ये दिल्यात, जेणेकरून तुम्हाला कसं वाचायला तो प्रॉब्लेम येणार नाही. आलं लक्षात? तर हे होतं वन पॉईंट वन. त्याच्यानंतर आपलं पुढचा सिलेबसचा टॉपिक आहे तो म्हणजे वन पॉईंट टू. तर वन पॉईंट टू मध्ये लक्षात घ्या आपल्याला काय स्टडी करावं लागतं, तर वृद्धी आणि विकास, बरोबर का? तर वृद्धी आणि विकास मध्ये आपल्या सिलेबसमध्ये टॉपिक आहे आणि आपल्या इंडेक्समध्ये तुम्हाला दिसत असेल की पॉईंट नंबर सिलेबसमध्ये जो टॉपिक आहे आर्थिक वृद्धी आणि विकास, तर आपल्या बुकमध्ये आपण कुठे कुठे कव्हर केलाय, तर बघा आर्थिक वृद्धी आणि विकास हा जो तुम्हाला चॅप्टर क्रमांक तीन दिसतोय त्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. म्हणजे आर्थिक वृद्धी म्हणजे काय, विकास म्हणजे काय, त्याचे वेगवेगळे थिंकर्स, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच वन पॉईंट टू मध्ये तुम्हाला दारिद्र्य हा देखील स्टडी करायचा आहे. तर आपण आपला चार नंबरचा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये आपण दारिद्र्य कव्हर केलेलं आहे. नंतर पाच नंबरचा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये आपण बेरोजगारी कव्हर केलेला आहे. तर बेरोजगारी चॅप्टर या ठिकाणी येणार नाही.
बेरोजगारी आपल्याला पुढे सेपरेट स्टडी करावा लागतो, पण तुम्ही या ठिकाणी बेरोजगाराचं देखील तुम्हाला थोडंफार रिलेशन लक्षात घ्यावं लागतं, कारण दारिद्र्य आणि बेरोजगार यांच्यामधील परस्पर संबंध असतो, तो सिलेबसमध्ये दिलाय. ठीक आहे, तर आर्थिक वृद्धी, विकास, दारिद्र्य, बेरोजगारी हे टॉपिक आपल्या सिलेबस मधनं जे दिलेले आहेत ते आपल्या पुस्तकामध्ये आपण चांगल्या प्रकारे कव्हर केलेले आहेत. तुम्ही तुम्हाला मी काय करतो, तो चॅप्टर ओपन करून दाखवतो, म्हणजे एक अंदाज येईल की कशा प्रकारे आपण त्या सगळ्या गोष्टी कव्हर केल्यात. तर बघा, दारिद्र्यामध्ये आपण दारिद्र्याच्या बेसिक गोष्टी दिल्यात, वेगवेगळ्या कन्सेप्ट, नंतर कुठल्या कुठल्या प्रकारचे कार्यगट नेमले गेलेले होते, त्याच्यामध्ये मग त्यांच्या आपण कम्पॅरेटिव्ह फॉरवर्डमध्ये मांडणी करून लक्षात ठेवायला इझी होईल अशा प्रकारे ते मांडलेलं आहे. नंतर वेगवेगळ्या कमिटीज, मग लकडावाला कमिटी, सुरेश तेंडुलकर कमिटी असेल, सी रंगराजन पॅनल आहे त्याच्यामध्ये, मग अरविंद पानगेरिया पॅनल आहे, बरोबर. नंतर महत्वाचे वेगवेगळे कर्व्ह आहेत, मग लॉरेन्स कर्व आहे, कुझनेट्स कर्व आहे, अशा सगळ्या गोष्टी. आणि मग वेगवेगळे थिंकर, मग त्याच्यामध्ये आपल्याला माहिती की गुन्नार मिर्डाल आहे, यावर्षी प्रश्न विचारला होता गुन्नार मिर्डाल, बरोबर, गुन्नार मिर्डाल आहे, प्रोफेसर नर्क्स आहे, जेफ्री सॅक्स आहे, थॉमस पिकेटी आहे, असे भरपूर सगळे थिंकर आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला वायसीएम वाचायची गरज पडणार नाही. आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढचा गोष्ट म्हणजे पुढची गोष्ट म्हणजे वेगवेगळे इंडायसेस. आता आपल्या सिलेबसमध्ये बघा वेगवेगळे इंडायसेस दिले, तुम्हाला माहित असेल वन पॉईंट टू मध्ये, जसं की तुमचे जसं की एच डी I, बरोबर का, मी तुम्हाला आता सिलेबसमध्ये दाखवतो. तर बघा एच डी I आहे, बरोबर, त्याच्यानंतर जेंडर रिलेटेड वेगवेगळे इंडायसेस आहेत. तर आपण आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास ह्या चॅप्टरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कव्हर केल्यात. म्हणजे मी तुम्हाला तिसरा चॅप्टर काढून दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आपण ते इंडायसेस कव्हर केलेत. बघा, तर मानव संसाधन विकास आणि आर्थिक विकासाचे निर्देशांक, मग त्याच्यामध्ये आपण सगळे एच डी I, त्याच्यानंतर gender inequality index, gender development index, त्याच्यानंतर मल्टीडायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स, अशा सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. हा झाला वन पॉईंट टू. नंतर वन पॉईंट थ्रीच्या बाबतीत सांगायचं झालं तर लक्षात घ्या सार्वजनिक वित्त. तर सार्वजनिक वित्त हा टॉपिक बऱ्याच जणांना अवघड जातो, कारण का याच्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या थिअरीज. पण मित्रांनो तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आपण काय केलंय आपल्या बुकमध्ये सार्वजनिक वित्ताचे जे वेगवेगळे थिंकर्स वगैरे आहेत ते देखील आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो बघा, सार्वजनिक वित्ताच्या ज्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत आपण पुस्तकाच्या सुरुवातीलाच म्हणजे त्या चॅप्टरच्या सुरुवातीलाच कव्हर केलेल्या आहेत. आलं लक्षात? त्याच्यानंतर मग प्राचार्य मजग्रेव यांनी दिलेलं क्लासिफिकेशन म्हणजे मेरिट गुड्स आणि पब्लिक गुड्स याच्यावर मागच्या वर्षी प्रश्न विचारला होता, त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर सार्वजनिक वित्ताचे सिद्धांत, तुम्हाला कुठल्याच बुकमध्ये अशा प्रकारचे सिद्धांत एका ठिकाणी कंपाईल केलेले दिसणार नाही, ते देखील आपण आपल्या पुस्तकामध्ये कव्हर केलेले आहेत. म्हणजे ॲडम स्मिथ असेल, John Keynes, Adolf Wagner, Richard Musgrave, Peacock Wiseman, H Dalton, Pigou, A P Lerner, Eric Lindahl, Vilfredo Pareto, अशा सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यातनंच तुम्हाला प्रश्न विचारले जातात.
ठीक आहे, हे झालं सार्वजनिक वित्ता बाबतीत जे काही थिंकर्स वगैरे आहेत जे की तुम्हाला नॉर्मल बुकमध्ये सापडत नाही त्या गोष्टी. आणि मग ट्रॅडिशनल सार्वजनिक वित्त हा टॉपिक आहे तो आपण पूर्णपणे सिलेबसमध्ये कव्हर केलेला आहे. म्हणजे सार्वजनिक वित्त तुम्हाला दोन ठिकाणी स्टडी करायचा आहे, तो आहे वन पॉईंट थ्री आणि जर तुम्ही खाली आलात तर तुम्हाला लक्षात घ्या टू पॉईंट फाईव्ह याच्यामध्ये तुम्हाला सार्वजनिक वित्त हा टॉपिक कव्हर करावा लागतो, तो आपल्या बुकमध्ये आपण कव्हर केलेला आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही पाहू शकता बजेट, बजेट कशा प्रकारे आपण कव्हर केले, मग बजेटचे वेगवेगळे टाईप, मग सगळ्याच प्रोव्हिजन त्याच्यामध्ये आल्या. तर बजेटमध्ये आपण कुठलाच टॉपिक असा स्किप केलेला नाहीये, तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपण बजेट एकदम कॉम्प्रिहेन्सिव्हली कव्हर केलेला आहे. याच्यामध्ये तुमचे काही पॉलिटीच्या गोष्टी देखील कव्हर होतात, म्हणजे जो तुम्ही पॉलिटीमध्ये बजेट वाचता ते देखील याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. तुम्हाला आर्टिकल वगैरे देखील याच्यामध्ये आपण टाकून दिलेले आहेत. आलं लक्षात? आताच राज्यसेवा पूर्व परीक्षेला त्यांनी बघा प्रश्न जे विचारले होते, जसं की तुम्हाला कंटिन्जन्सी फंड वगैरे विचारलं होतं, कॅग वगैरे विचारलं होतं, या सगळ्या गोष्टी याच्यामध्येच तुम्हाला आर्टिकल भेटून जातील. म्हणजे पॉलिटीसाठी तुम्हाला सेपरेट जे आर्टिकल आहे ते वाचायची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक येतोय मित्रांनो, तो म्हणजे तुमचा वन पॉईंट फोर म्हणजे मुद्रा आणि पैसा. तर त्याच्यामध्ये आपल्याला मग पैसा कसा आहे, आधारभूत पैसा आहे, उच्च शक्ती पैसा आहे. मग लक्षात घ्या, मागच्या वर्षी त्यांनी पैशाचे कार्य विचारले होते, बरोबर. तर पैशाचे कार्य किनले नावाचा जो थिंकर आहे त्यांनी पैशाचं कार्याचं वर्गीकरण केलंय. तर मागच्या वर्षी त्यांनी पॉल एन्झिंग यांचं पैशाच्या कार्याचं वर्गीकरण विचारलं होतं, ते कुठल्याच पुस्तकात कव्हर झालेलं नाहीये. आलं लक्षात घ्या. तर आपण आपल्या पुस्तकात ते कव्हर केले आहे, कारण कसं आपण जे काही वायसीएम वगैरे किंवा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमधले बुक्स आहेत त्यांच्या आपण थिंकर्स याच्यामध्ये ऍडिशन केल्यामुळे त्या गोष्टी आपल्या बुकमध्ये कव्हर होतात. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता पैसा, त्याचे प्रकार, बरोबर का, M zero, M one, M two, M three. नंतर चलनवाढ काय असते, चलनवाढीचे कारणे काय, परिणाम काय, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लक्षात घ्या हे वेगवेगळे अर्थशास्त्रामध्ये असणारे लवचिकता. तर मागच्या वर्षी त्यांनी लवचिकतेवर प्रश्न विचारला होता आणि मार्केटमधील कुठल्याच बुकमध्ये तो कव्हर झालेला नाही मित्रांनो. तर आपण आपल्या बुकमध्ये सगळ्या थिअरीज वगैरे कव्हर केलेल्या आहेत. कुठल्या, तर लवचिकतेचे वेगवेगळे प्रकार, जसं की किमतीची मागणी लवचिकता म्हणजे प्राइस इलेस्टिसिटी ऑफ डिमांड, नंतर किमतीची पुरवठा लवचिकता म्हणजे प्राइस इलेस्टिसिटी ऑफ सप्लाय, अशा वेगवेगळ्या इलेस्टिसिटी आपण आपल्या बुकमध्ये कव्हर केलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढचा टॉपिक पाहतोय म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय भांडवल. ठीक आहे, तर बघा वन पॉईंट फाईव्ह मध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय भांडवल दिलंय. तर आपल्याकडे दोन चॅप्टर आहेत, एक आहे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि याच्या भांडवलाचा सिद्धांत, जे वेगवेगळे सिद्धांत आहेत आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेत. मी तुम्हाला तो चॅप्टर ओपन करून दाखवतो. तर आपण काय केले, अगोदर सिद्धांत वगैरे कव्हर केलेत. बघा तुम्ही पाहू शकता आंतरराष्ट्रीय व्यापाराचे वेगवेगळे सिद्धांत, बरोबर. त्याच्यामध्ये मग Adam Smith, David Ricardo, J S Mill, Haberler, आलं लक्षात. आणि मग व्यापाराचे आधुनिक सिद्धांत देखील आहेत, जसं पारंपरिक सिद्धांत आहेत तसे आधुनिक सिद्धांत देखील आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेत. त्याच्यामध्ये मग हेक्शर ओलिन, त्याच्यानंतर मग लिओनटीफ, स्टॉपर सॅम्युअल्सन, आलं लक्षात. असे वेगवेगळे थिंकर्स आपण याच्यामध्ये कव्हर केलेत, जेणेकरून तुम्हाला वायसीएम वगैरे सारखे एकदम जे कॉम्प्लिकेटेड पुस्तक आहे ते वाचायची गरज पडणार नाही. सगळ्यांचा क्रक्स तुम्हाला त्याच पुस्तकामध्ये भेटून जाईल आपल्या पुस्तकामध्ये. त्याच्यानंतर आपण आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवलाचे जे अं, बाकी जो इंडियन अँगलने जर विचार केला त्या गोष्टी देखील आपण याच्यामध्ये कव्हर केल्यात. कुठं तर आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवल हे तुम्ही पाहू शकता वीस नंबरचा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण पुढच्या गोष्टी आहे ते म्हणजे वन पॉईंट फाईव्ह मध्ये जागतिक व्यापार संघटना, बरोबर का. तर त्याच्यामध्ये मग व्यापाराच्या संघटनामध्ये डब्ल्यू टी ओ आहे, नंतर इतर संघटना म्हणजे I am F आहे, वर्ल्ड बँक आहे. तर जो आपला चॅप्टर आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवतो, पेज नंबर दोनशे सव्वीस. तर बघा, तर I am F बघा इथे ठिकाणी सुरू झालंय, I M F, World Bank, नंतर वर्ल्ड बँकेच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या, नंतर आशियाई बँक आहे, नंतर एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक आहे, त्याच्यानंतर न्यू डेव्हलपमेंट बँक आहे, नंतर एशियन आणि सार्क हा काय भानगड आहे ते सगळ्या गोष्टी आपण कव्हर केल्यात. गॅट आणि डब्ल्यू टी यांचं काय रिलेशन आहे, डब्ल्यू टीचे वेगवेगळ्या कॉन्फरन्स, तुम्हाला एकदम प्रॉपर रिव्हिजन फॉरवर्डमध्ये दिल्यामुळे तुम्हाला मोठे बल्की बुक वाचायची गरज पडत नाही आणि तुमचा एका दिवसामध्ये सगळा सिलेबस कव्हर होऊन जातो. नंतर दोन नंबरचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये टू पॉईंट वन भारतीय अर्थव्यवस्था, त्याच्यामध्ये आपण भारतीय अर्थव्यवस्थेचा आढावा घेतो सिलेबसच्या पॉईंटनुसार, बरोबर. तर आढाव्यानुसार आपण काय करतो, त्याच्यामध्ये आपण दारिद्र्य, बेरोजगारी, प्रादेशिक असमतोल या सगळ्या गोष्टी कव्हर करतो. त्याच्यानंतर एलपीजी रिफॉर्म्स, तर आर्थिक सुधारणा बघा आपला सेपरेट चॅप्टरच आहे आर्थिक सुधारणा नावाचा, नवीन आर्थिक सुधारणा एकशे सतरा नंबरचं पेज आहे, मी एकदा ओपन करतो तो पेज, मग तुम्हाला लक्षात येईल. तर बघा आर्थिक सुधारणा त्याचा कंटेक्स्ट काय होता, कुठलं संकट भारतावर आलं होतं, भारताने कशा प्रकारच्या सुधारणा केल्या, हार्डली तुमचे तीन ते चार पानामध्ये तो चॅप्टर कव्हर होऊन जातो, बाकी काहीच वाचायची तुम्हाला गरज पडत नाही. नंतर भारतीय शेती आणि बाकी मग विकास, तर लक्षात घ्या ॲग्रो इकॉनॉमीवर तुम्हाला जवळपास फोर्टी पर्सेंट क्वेश्चन विचारले जातात, थर्टी ते फोर्टी पर्सेंट क्वेश्चन आला लक्षात, म्हणजे पंचवीस प्रश्न तुम्हाला ह्या पंचवीस ते सव्वीस प्रश्न तुम्हाला कृषीवर विचारले जातात. तर पूर्ण आपला एक डेडिकेटेड चॅप्टर कृषीचा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी कव्हर केल्यात. आता मी त्या ठिकाणी सिलेबस सांगत बसत नाही कारण खूप मोठा सिलेबस आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर आपल्या पुस्तकामध्ये सगळ्यात मोठा चॅप्टर कृषीच आहे, आपण कुठलीही गोष्ट याच्यामध्ये स्किप केलेली नाहीये. म्हणजे तुमचा याच्यामध्ये काही काही गोष्टी जीएस वन मधले जे ॲग्रिकल्चर आहे ना त्याचा देखील काही काही पार्ट याच्यामध्ये कव्हर होऊन जातो. म्हणजे तुम्हाला हे ॲग्रिकल्चर वाचल्यानंतर ॲग्रो इकॉनॉमीसाठी बाकी कुठलेही पुस्तक वाचायची गरज पडणार नाही, आला लक्षात. आणि याचा आपला मॅक्झिमम आउटपुट लक्षात घ्या, ह्या तुमच्या कंटेंटमधून भेटून जातं, कारण ॲग्रो इकॉनॉमीवर तुम्हाला जवळपास पंचवीस ते सव्वीस प्रश्न विचारले जातात. तुम्ही एवढा चॅप्टर जरी केला तर तुमचे मोर दॅन नाईन्टी पर्सेंट प्रश्न याच्यातनं टॅकल होऊ शकतात. जे काही एक दोन प्रश्न एक्स्ट्रा तुम्हाला बाहेरचे येतात ते आउट ऑफ बॉक्स असतात, ते तुम्हाला कुठल्याही पुस्तकातनं सॉल्व्ह होणार नाही, ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला काहीतरी तुक्का वगैरे लावून ते सॉल्व्ह करावं लागतील. तर असे भरपूर मी तुम्हाला दाखवताना भरपूर गोष्टी दाखवायला आहेत, पण कसं सध्या आपल्याकडं वेळेचा अभाव आहे त्याच्यामुळे आपण तुम्हाला मी थोडक्यात गोष्टी बरोबर दाखवते. नंतर सहकारासारखा टॉपिक, तर सहकारामध्ये त्यांनी थोडासा ट्रेंड चेंज केला मित्रांनो, वेबसाईटवर ते प्रश्न घेतात त्याच्यामुळे आपण वेबसाईट मधल्या गोष्टी देखील आपण कव्हर केल्यात, आलं लक्षात. तर सहकाराचे वैशिष्ट्य, उत्क्रांती, वेगवेगळ्या समित्या, भारतातील आणि महाराष्ट्रामधील सहकारी चळवळीचा कालानुक्रम, आलं लक्षात. आणि सहकारी ज्या संस्था आहेत त्यांचं नियमन कोण करतं या संबंधी माहिती सगळी वेबसाईटवरून आपण घेतलेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त डिटेल वाचायची गरज पडणार नाही.
आलं लक्षात? त्याच्यानंतर मौद्रिक आणि वित्तीय क्षेत्र, तर आपल्याला माहिती आहे त्याच्यामध्ये भारतीय नाणे बाजार आहे, भांडवल बाजार आहे, बरोबर. तर नाणे बाजार, भांडवल बाजार हे सगळ्या गोष्टी आपण चॅप्टर नंबर नऊ आणि दहा मध्ये कव्हर केल्यात. त्याच्यामध्ये मग आरबीआय आहे, बँकिंग व्यवस्था आहे, पूर्णपणे सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये कव्हर केल्यात. त्याच्यानंतर उद्योग आणि सेवा, तर लक्षात घ्या उद्योगासाठी आपण सेपरेट डेडिकेटेड चॅप्टर आहे, नंबर एकशे सॉरी सतरा नंबरचा चॅप्टर, सेवासाठी अठरा नंबरचा चॅप्टर. त्याच्यामध्ये आपण जो उद्योगाचा टू पॉईंट सिक्स पॉईंट आहे सिलेबस तो आपण त्याच्यामध्ये कव्हर केलाय. नंतर पायाभूत सुविधा syllabus number two point seven, त्याच्यामध्ये पायाभूत सुविधा आपण सगळ्या कव्हर केल्यात. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एकोणीस नंबरचा आपला चॅप्टर आहे, तुम्हाला एकदा मी चॅप्टर ओपन करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की कशा प्रकारे आपण सगळ्या प्रकारच्या पायाभूत सुविधा त्याच्यामध्ये कव्हर केल्या, जेणेकरून तुम्हाला बाकी काही वाचायची गरज पडणार नाही. ते बघा पायाभूत सुविधा, तर पायाभूत सुविधेचं वर्गीकरण, मग आपण त्याच्यामध्ये रस्ते घेतलेत, त्याच्यानंतर रेल्वे घेतलंय, ठीक आहे. त्याच्यानंतर मग सागरी वाहतूक आहे, नंतर हवाई वाहतूक आहे, नंतर ऊर्जा आहे, नंतर दळणवळण आहे, दूरसंचार आहे, निवारा, हाऊसिंग, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण कव्हर करतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे <clears throat> कृषी तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलंय. आणि अन्न आणि पोषण आहार, लक्षात घ्या अन्न पोषण आहार ऑलरेडी प्रिलिमला आपल्याला सिलेबस मध्ये होता. तर आपण काय केलंय, जो आपले शेवटचे टॉपिक्स आहेत ना जे प्रिलिम ओरिएंटेड आहेत काही गोष्टी, जसं की सर्वसामाजिक विकास, त्याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला कॉमन आहेत प्रिलिमच्या अँगलने, सामाजिक स्थिती सुधारणा, त्याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला कॉमन आहेत. आलं लक्षात? तर लोकसंख्या शास्त्र हा प्रिलिमचा टॉपिक आहे, शाश्वत विकास हा तुम्हाला प्रिलिमचा टॉपिक आहे. तर प्रिलिम मध्ये जरी असलं तरी तुम्हाला मेन्स मध्ये देखील त्याचा उल्लेख केलेला आहे, लक्षात घ्या शाश्वत विकास ते देखील तुम्हाला याच्यामध्ये कव्हर होऊन जातं. आणि अन्न आणि पोषण, बरोबर का, आहार हा टॉपिक लक्षात घ्या आपण याच्यामध्येच कव्हर करून टाकलाय. मार्केटमधल्या बुकमध्ये तुम्हाला असा पूर्ण जीएस फोरचा सिलेबस कव्हर झालेला कुठंच दिसणार नाही, तो आपण आपल्या ह्या बुकमध्ये कव्हर केलेला आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला ते ओपन करून दाखवतो एक सेकंद, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. तर बघा अन्न पोषण आणि आहार, तर आपला अन्न सुरक्षा नावाचा टॉपिक, याच्यामध्ये आपण सगळं अन्न पोषण आहार त्यासंबंधी सगळ्या गोष्टी कव्हर केल्यात. <clears throat> म्हणजे भारतामधील अन्न सुरक्षेची व्याख्या काय, त्याच्यापासून अन्न सुरक्षेच्या व्याख्या, योजना, कार्यक्रम, धोरण, ग्लोबल हंगर इंडेक्स, आता राज्यसेवा पूर्व परीक्षेला प्रश्न विचारला होता, आपल्या बुकमध्ये डायरेक्टली कव्हर होतं बघा, एकशे अकरा इंडियाचा रँक आहे दोन हजार तेवीस मध्ये. नंतर जागतिक स्तरावर कुठले कुठले उपक्रम आहेत, आलं लक्षात, फूड सिक्युरिटी मिशन, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातात. तर अशा प्रकारे मला ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या की <clears throat> सध्या मुलांना जीएस फोर मध्ये मार्क्स येत नाहीयेत, याचं कारण काय, तर मार्केटमधले जे ट्रॅडिशनल पुस्तक आहेत त्याच्यामध्ये जीएस फोरचा सिलेबस पूर्णपणे दिलेला नाहीये. आपण काय केलंय, सगळ्या गोष्टींचा विचार केलाय, म्हणजे फक्त जीएस फोर नाही, राज्यसेवा पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, कंबाईन पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा या सगळ्यांचा विचार करून पुस्तक डिझाईन केलेलं आहे. आताच राज्यसेवा पूर्व परीक्षा जी झाली त्याच्यामध्ये जवळपास वीस ते बावीस प्रश्न आपल्या पुस्तकातून डायरेक्ट विचारले होते.
तसंच समाज कल्याणची परीक्षा ज्यावेळेस झाली अठरा ऑगस्टला, त्याच्यामधनं जवळपास पंधरापैकी बारा ते तेरा प्रश्न आपल्या पुस्तकात डायरेक्टली कव्हर होतात. आणि लक्षात घ्या, दोन हजार तेवीसची मुख्य परीक्षा जी झाली राज्यसेवेची, त्याच्यामधनं एटी फाईव्ह प्लस क्वेश्चन आपल्या पुस्तकातनं डायरेक्टली कव्हर होतात. मार्केटमध्ये असं कुठलंच बुक नाही की त्याच्यामधनं एवढा आउटपुट रेशो तुम्हाला भेटेल. तर मी तुम्हाला हे पुस्तक घ्यायला नक्की नक्की रिकमेंड करेल. तीनशे छत्तीस पानाचं पुस्तक आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तीनशे छत्तीस पानाचं पुस्तक तुम्ही जर वाचायला घेतलं तर तुमचं दोन ते तीन दिवसामध्ये वाचून होईल, कारण कसं तुम्ही ऑलरेडी कुठे ना कुठे गोष्ट वाचलेल्या आहेत, ठीक आहे. आणि तुम्हाला रिवाइज करायचं म्हटलं तर तुमचं जीएस फोर आणि बाकी इकॉनॉमिक्स हार्डली एका दिवसामध्ये कव्हर होऊन जाईल. म्हणजे तुमची उद्या एक्झाम असेल तर तुम्हाला हातामध्ये कसं पाहिजे, एकदम रिव्हिजन फ्रेंडली मटेरियल पाहिजे, आणि ते आपण प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केलाय. आणि लक्षात, तर माझ्या मते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या ज्या काही शंका असतील तर तुम्ही नक्की आपल्याला मेसेज करून किंवा कमेंट बॉक्समध्ये ते कळू शकता, आपण ते नक्कीच ऍड्रेस करण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही हे पुस्तक घेणार असाल तर लक्षात घ्या, ऑनलाईन आपलं ॲमेझॉन आहे, Flipkart आहे, त्याच्यानंतर के सागरची वेबसाईट आहे, युनिक अकॅडमीची वेबसाईट आहे, या सर्व प्लॅटफॉर्मवर हे बुक अवेलेबल आहे. तसंच जर तुम्हाला ऑफलाईन घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये नारायणपेठेमध्ये युनिक अकॅडमीचं बुक बुक हाऊस आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. तर एस एन डी टी शाळा जी आहे त्या ठिकाणी शेजारी युनिक अकॅडमीचं बुक हाऊस आहे, त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. तसंच एबीसी मधील महत्वाचे विक्रेते जसं की के सागर वगैरे या ठिकाणी देखील ते पुस्तक आपण उपलब्ध करून दिलेलं आहेच, बरोबर. तर जर युनिक अकॅडमीचं जे बुक हाऊस आहे त्या ठिकाणी तुम्ही कॉल करून डायरेक्ट पार्सल मागू शकता, त्यांचं जे काय पेमेंट असेल ते करून, आणि त्या दृष्टीने तुम्ही पुस्तके वाचून तुमचे जीएस फोरचे जे मार्क्स आहेत ते बूस्ट करू शकता. तुम्ही तुमचा वेळ दिला त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. All the best.